प्रास्ताविक. लेखक अद्वयानंद उर्फ अशोकानंद रेळेकर. त्यातील काही भाग. आपल्याला ठाऊक असेल की गेल्या वर्षी 5 जुलै 2020 रोजी अनुभूती नावाचे पुस्तक प्रकाशित केले होते. त्यामध्ये सोहम साधकांना आलेले निराकार ब्रह्माचे अनुभवांचे वर्णन होते. आत्ताच्या या पुस्तकात आपण देवदेवतांची दर्शने, त्यांनी दूर केलेल्या आपल्या अडचणी, देवाचं मार्गदर्शन, आधीव्याधी दूर केल्याची वर्णने समाविष्ट केली आहेत. त्याचप्रमाणे ओम रामकृष्ण हरी या मंत्रजपाचे अनुष्ठान केल्यानंतर आलेल्या अनुभवांचे वर्णन या पुस्तकात लिहिले आहे. श्री क्षेत्र पावसचे संत स्वामी स्वरूपानंद आणि त्यांच्या नाथपंथी सोहम साधनेने अनेक साधकांना विलक्षण अनुभव आले. आपल्याला माहीत व्हावे की पूज्य स्वामी स्वरूपानंदांचा नाथ संप्रदाय, त्यांच्या सोहम साधनेचा अनुग्रह आणि समाधिस्थ होण्यापूर्वी काही दिवस अगोदर त्यांनी दिलेला ओम रामकृष्ण हरी मंत्र जप, तसेच त्यांचा शिष्य परिवार, त्यांचा काळ 1960 ते 2003 पर्यंतचा. श्री क्षेत्र पावस हे सर्वांच्या आदराचे, पवित्रतेचे आणि भक्तिभावाचे केंद्र. पुढे स्वामींच्या शिष्यांचा, अनुग्रहित शिष्यांचा परिवार सुरू होतो, तो हा चालू जमाना. या पुस्तकातील बहुतेक सर्व अनुभवांचे कथन चालू जमान्यातील शिष्यवर्गाचे आहे. सुमारे 25 वर्षांनी पिढी बदलते असे स्वामीजी म्हणत. भाषा आणि चालीरीती या 2003 नंतर खूप बदल झाला आहे. सांस्कृतिक बदल तर लक्षात येण्या इतका जाणवतो आहे. तुम्हा सर्वांच्या नजरेला आणावेसे वाटते की मानवी जीवनात सहज समाधी ही एक अवस्था असते. उच्च कोटीच्या साधू पुरुषांना दीर्घकाळ तपश्चर्या केल्यानंतर ही स्थिती प्राप्त होते. या सहज स्थितीतून निर्माण होणारे कार्य लोकोत्तर आणि दीर्घकाळ टिकणारे असते. स्वामी स्वरूपानंदांना ही स्थिती 1932 साली प्राप्त झाली होती. <clears throat> अगदी त्यानंतर रेळेकर स्वामींनी पुढे बरंच काही लिहिलं आहे आणि अगदी अखेरीस ते म्हणतात की या पुस्तकाच्या वाचनाने तुम्हा सर्वांवर पूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या कृपेचा वर्षाव होवो आणि आवडो गोपाळ अंतर्यामी भगवान श्रीहरी आपल्या प्रेमाचा विषय होवो, इति सदिच्छा, इति शुभेच्छा.
ओम्. अनुभूती भाग २ या पुस्तकातील पहिला अनुभव वाचत आहे. श्रीयुत बाबूराव देसाई हे कै भाऊराव देसाई यांचे धाकटे चिरंजीव. त्यांना स्वामींचा सहवास सर्वात जास्त मिळाला. स्वामी बाबूरावांना म्हणाले होते की आयुष्यात घटना सहज घडत गेल्या, जाणून बुजून काही केलं नाही, लेखनही सहज झाले, का कुणास ठाऊक. परंतु स्वामींना द्वादशीचे महत्त्व वाटत होते. ही गोष्ट बाबूरावांना माहीत होती. स्वामी समाधी घेणार हे निश्चित झाल्यावर श्रावण वद्य एकादशीला ते समाधीस्थ होतील असे सर्वांना सांगत होते. परंतु बाबूरावांना समाधी द्वादशीला होईल असे खात्रीने वाटत होते आणि तसेच झाले. उतारवयात स्वामीजींच्या मुखात दात नव्हते, त्यामुळे खाताना हिरड्या दुखत. त्यावर औषध म्हणून एरंडाचा चीक लावीत. पावसाचे दिवस होते, पावसाची सर सुरू होईल असे वाटत असताना स्वामींनी बाबूरावांना चीक आणायला सांगितले. बाबूराव म्हणाले, आता सर येईल पावसाची. स्वामी म्हणाले, येणार नाही, चीक काढून आण. बाबूराव तडक निघाले. स्वामी म्हणाले, थांब, छत्री घेऊन जा. तर बाबूराव म्हणतात, पाऊस पडणार नाही म्हणताय ना? हो, पण येताना सुरू झाला तर? छत्री घेऊन बाबूराव गेले. चीक काढून भांड्यावर झाकण ठेवले मात्र धो धो पाऊस सुरू झाला. पुढचा अनुभव. श्री विश्वेश्वर मंदिरात सद्गुरू अमलानंद तथा मामांना सर्व प्रसिद्ध नाथसिद्ध दिसले. ते सिद्ध स्वामींना घेऊन जाण्यासाठी आले आहेत असे मामांनी बाबूरावांना सांगितले. सर्व नाथ नेण्यासाठी आले आहेत असा उल्लेख स्वामी निजधामी चालले या रचनेत केलेला आढळतो. एक मोठ्या आकाराचा वानर म्हणजे हुप्प्या स्वामींच्या खोलीवर छपरावर बसला होता. एकूण 3 दिवस तिथे होता. स्वामींनी समाधी घेतल्यावर तो निघून गेला. खोलीत प्रकाश येण्यासाठी असलेल्या पारदर्शक कौलातून तो अधूनमधून डोकावत होता. त्याच्या वजनाने कदाचित कौल खाली येईल म्हणून त्याला घालवून देण्याचे प्रयत्नही झाले, पण तो गेला नाही. स्वामींच्या समाधीनंतर आपणहून गेला. हा हुप्प्या म्हणजे साक्षात मारुतीराया असावेत असे जाणकार म्हणत होते.
एकदा बोलता बोलता स्वामी बाबूरावांना म्हणाले, आणखी पुढे जाणे आहे. स्वामी अगोदरच इतके पुढे होते, त्यात आणखी पुढे म्हणजे काय हे बाबूरावांना समजेना. म्हणून त्यांनी हा प्रश्न श्रीमती मृणालिनी जोशी यांना विचारला. त्या म्हणाल्या, त्याचे उत्तर स्वामींनी अवघे साक्षीत्वही संपले या ओळीत दिले आहे. मी आणि माझे ह्याच्या केवळीत जे येते त्याचे साक्षीत्व करायचे. ते साक्षीत्वही संपले की काहीच राहत नाही. पुढे स्वामींचे केस कापण्यासाठी जो कारागीर येत असे तो अधूनमधून वस्तऱ्याने स्वामींची नखेही काढीत असे. कदाचित वस्तरा लागेल या भीतीने बाबूरावांनी भाऊरावांना सांगून एक नेल कटर आणला आणि मी नखं काढतो असे म्हणाले. आंबेरकर तेथेच बसले होते. स्वामी म्हणाले, तू नको, आंबेरकरांना काढू देत. पुढे एकदा आंबेरकरांनी नखे काढली आणि बाहेर टाकण्यासाठी गेले, पण आठवण म्हणून ती नखाची पुडी त्यांनी बाहेर न टाकता खिशात ठेवली आणि आत येऊन बसले. स्वामी म्हणाले, टाकलीत का? त्यावर आंबेरकर हो म्हणाले. स्वामी म्हणाले, नख छपरावर टाकण्याची पद्धत आहे. त्यावर आंबेरकर म्हणाले, छपरावरच टाकली. स्वामी म्हणाले, नखे छपरावर टाकण्याचा आवाज आला नाही. आंबेरकर पुन्हा बाहेर गेले आणि नखे छपरावर टाकून आले. स्वामींनी बाबूरावांना गणपती अथर्वशीर्ष शिकवले. फलश्रुती शिकवायची राहिली, कारण शिक्षणासाठी बाबूराव बाहेरगावी गेले होते. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे नित्य एकदा अथर्वशीर्ष म्हणत, तसेच स्वामींची प्रकृती चांगली राहावी म्हणून पुन्हा एकदा म्हणत. सुट्टीत घरी आल्यावर बाबूरावांनी फलश्रुती शिकण्याबाबत स्वामींना म्हटले. आता नको असे म्हणत स्वामींनी ते टाळले. पुढे शिकवणे झालेच नाही. फलाशेने अथर्वशीर्ष म्हणू नये असे त्यांचे म्हणणे होते. सुरुवातीला तात्या देसाई यांचे खालचे घरात स्वरूपाश्रम होता. त्या घराचे मागे काही गुलाबाची झाडं होती. घरातून पाणी घेऊन बाबूराव गुलाबाच्या झाडांना घालीत, परंतु लांब जाऊन घरातून पाणी आणण्याऐवजी तेथेच पाणी घेऊन घालावे असे मनात आले. तेवढ्यात स्वामींचा निरोप आला, ताबडतोब यावे. बाबूराव म्हणाले, पाणी घालून येतोच.
त्यावर स्वामींनी निरोप दिला, पाणी घालण्यापूर्वी यावे. बाबूराव स्वामींसमोर हजर झाले. स्वामी म्हणाले, स्वरूपाश्रमातील प्रत्येक वस्तू ही येथे येणाऱ्यांच्या करता आहे, म्हणून त्या पाण्याचा वापर करू नये, घरातले पाणी वापरावे. बाबूरावांनी एकदा स्वामींना तुम्ही ज्ञानेश्वर आहात का असे विचारले असता स्वामींनी उत्तर दिले, नाही. पुण्यात इतके दिवस राहूनही आळंदीला का गेला नाहीत असे बाबूरावांनी विचारले असता स्वामी म्हणाले, जाणे झाले नाही हे खरे. अगदी शेवटी शेवटी आजारपणामुळे स्वामींचे 2 दिवस स्नान झाले नाही, म्हणून आज करणार का असे सेवेकऱ्यांनी विचारल्यावर स्वामी म्हणाले, 750 वर्षात 2 दिवस स्नान झाले नाही म्हणजे फार नाही, नाही का? एकदा स्वामी आजारी होते, उठण्याची ताकद नव्हती. भाऊरावांसहित सर्वांना बोलावून घेतले. नंतर बाबूरावांना अंगाला चमचा लावायला सांगितले, फरक वाटला नाही. नंतर बोट लावायला सांगितले. 10 मिनिटांनी थोडे बरे वाटले. स्वामींचा देह वासनाशून्य होता, त्यामुळे शरीरांतर्गत कार्य होत नव्हते. बाबूरावांचा म्हणजे वासनायुक्त देहाचा स्पर्श त्यांना पुरेसा झाला. ते बाबूरावांना म्हणाले, अर्धिंग झालं बरं का? ओम तत्सत. आज ही पहिला अनुभवाची क्लिप आपण पूर्ण केली आहे. उद्या आपण पुढची नवीन क्लिप अनुभूती भाग दुसरा या भागातली ऐकणार आहोत. हरिओम.